समर्थ, जय जय स्वामी समर्थ. तर नमस्कार सगळ्यांना, स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलमध्ये swamisamarthvani. आणि आज मी तुमच्यासाठी घेऊन आलेली आहे एक नवीन व्हिडिओ एका नवीन विषयासोबत. तर आजचा आपला विषय आहे की मार्गशीर्ष महिन्यामध्ये तुम्हाला सत्यनारायण करायचे आहे. तुम्हाला जर आर्थिक अडचणी असतील, कर्जबाजारीपणा झालेला असेल तर तुम्ही सत्यनारायण करू शकतात. कारण कर्जबाजारीपणा, आर्थिक अडचणी ह्या ज्या असतात ह्या सत्यनारायण केल्यामुळे दूर होत असतात. तर तुम्ही तुमच्या पद्धतीने 1, 3, 5, 7, 9, 11, 21, 51, 108 असे सत्यनारायण तुम्ही करू शकतात. तर मी सुद्धा कालपासून सत्यनारायणाला सुरुवात केलेली आहे, पण मी जास्त नाही करणार आहे, 5च करणार आहे, कारण त्याच्यानंतर मला पारायण सुरू करायचं आहे, त्याच्यामुळे मी कालपासून सुरुवात केलेली आहे. तर त्याचा मी व्हिडिओ एक काढलेला आहे की त्याची मांडणी कशी करायची. पूर्ण व्हिडिओ मी नाही काढू शकले, पण मांडणी वगैरे कशी करायची त्याबद्दल मी व्हिडिओ काढलेला आहे, तो तुम्ही बघून घ्या.
तर सत्यनारायणाची पूजा मांडणी बघूया. तुम्हाला एक चौरंग नाहीतर पाट घ्यायचा आहे, त्यावर तुम्हाला लाल वस्त्र टाकायचं आहे आणि भगवान विष्णूंचा फोटो तुम्हाला ठेवायचा आहे. त्याच्यानंतर तुम्हाला satyanarayan Pooja विधीचा जो ग्रंथ आहे तो तुम्हाला ठेवायचा आहे आणि त्याच्यानंतर तुम्हाला त्या फोटोसमोर किंवा बाजूला गव्हाची रास टाकायची आहे. त्याच्यावर तुम्हाला तांब्या ठेवायचा आहे. त्या तांब्यामध्ये पाणी घेऊन तुम्हाला कुंकू, हळद, अक्षदा, सुपारी, 1 रुपया आणि फूल टाकायचं आहे. त्याच्यानंतर त्याच्यामध्ये तुम्हाला विड्याची पानं ठेवायची आहे आणि त्यावर एक प्लेट घेऊन त्यात तांदूळ तुम्हाला ठेवायचे आहेत. त्याच्यानंतर त्या तांदळामध्ये तुम्हाला बाळकृष्णाची मूर्ती ठेवायची आहे आणि इकडे 2 जोड पान मिळून असे 3 पानं तुम्हाला ठेवायची आहे, म्हणजे 6 पानं. तर त्याच्यानंतर जे सगळ्यात पहिले जे पान आहे तिथे तुम्हाला गणपती बाप्पा मूर्ती मांडायची आहे. त्याच्यानंतर कुलस्वामिनी, त्याच्यानंतर वरुण देवता. तर पानावर आधी तांदूळ टाकायचे, त्याच्यानंतर गणपती बाप्पा, कुलस्वामिनी आणि वरुण देवतेची सुपारी तुम्हाला ठेवायची आहे. त्याच्यानंतर तुम्हाला सगळ्यांसाठी प्रसादसुद्धा ठेवायचा आहे. तुमच्याकडे जर फळं असतील तर फळं ठेवा, नाहीतर साखरेचा प्रसाद तुम्हाला तिथे ठेवायचा आहे. आणि सत्यनारायण भगवानांसाठी तुम्हाला शिऱ्याचा जो आपण रव्याचा शिरा करतो तो तुम्हाला तिथे ठेवायचा आहे. गणपती बाप्पांना तुळस चालत नाही म्हणून त्यांच्या प्रसादात तुम्हाला तुळस ठेवायची नाही आहे. तर अशा प्रकारे ही साधी सोपी मांडणी करायची आहे आणि त्याच्यानंतर एखादं फळ तुम्हाला तिथे सत्यनारायण भगवानांच्या समोर ठेवायचं आहे. त्याच्यानंतर तुम्हाला तुमची सगळी पूजा मांडणी झाली की तुम्हाला आचमन करायचं आहे. तर आचमन करायचं म्हणजे हातात पाणी घेऊन ते पाणी प्यायचं असतं. त्याच्यानंतर तुम्हाला संकल्प करायचा आहे. संकल्प तुम्हाला माहितीच आहे की उज घ्यायचं, अक्षदा घ्यायच्या, फुलं घ्यायचे आणि तुमचं नाव सांगायचं, तुमचं गोत्र सांगायचं आणि त्याच्यानंतर तुमची जी इच्छा आहे ती देवांना सांगायची, संकल्प सोडायचा. त्याच्यानंतर संकल्प सोडल्यावर तुम्हाला सगळ्यात पहिले गणपती बाप्पाची जी सुपारी आहे त्याला तुम्हाला कुंकू, हळद, अक्षदा, त्याच्यानंतर धूप दीप ओवाळायची आहे, फुलं वाहायचं आहे आणि त्यांना नैवेद्य अर्पण करायचं आहे. तर ही सगळी माहिती तुम्हाला जो satyanarayan Pooja विधीचा जो ग्रंथ आहे त्यात संस्कृतमध्ये लिहिलेला आहे आणि त्याच्या खाली मराठीतून लिहिलेलं आहे, ते तुम्हाला समजून जाईल. त्याच्यानंतर तुम्हाला कुलस्वामिनीची जी सुपारी आहे तर तिलासुद्धा तुम्हाला कुंकू, हळद, अक्षदा व्हायच्या आहेत, धूपदीप ओवाळायचे आहे, फुलं व्हायचं आहे आणि प्रसाद अर्पण करायचा आहे. त्याच्यानंतर तुम्हाला वरुण देवतेची जी सुपारी आहे त्या सुपारीलासुद्धा तुम्हाला कुंकू, हळद, अक्षदा व्हायच्या आहेत, फुलं व्हायचं आहे आणि प्रसाद तुम्हाला अर्पण करायचा आहे. त्या प्रसाद अर्पण करायच्या वेळेस काय म्हणायचं, तर हे त्या जे पुस्तक आहे त्या कथेच्या पुस्तकात सगळी माहिती दिलेली आहे. त्याच्यानंतर तुम्हाला बाळकृष्णाची जी सुपारी आहे त्यांनासुद्धा तुम्हाला कुंकू, हळद, अक्षदा, धूप, दीप ओवाळायचे आहे आणि त्याच्यानंतर तुम्हाला तो जो प्रसाद आहे शिऱ्याचा तर तोसुद्धा तुम्हाला अर्पण करायचा आहे. तर तुळशीचं पान घेऊनच तुम्हाला तो नैवेद्य दाखवावा लागतो. फक्त गणपती बाप्पांना तुळस चालत नाही, तेवढी एक गोष्ट लक्षात ठेवायची. तर व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे तर अशा प्रकारे सगळी पूजा मांडणी झाल्यावर त्याच्यानंतर कुंकू हळद सगळ्यांना वाहून झाल्यावर प्रसाद अर्पण केले गेल्यावर तुम्हाला सत्यनारायणाची जी कथा आहे त्या कथा वाचण्याला सुरुवात करायची आहे. 5 अध्याय आहे, पूर्ण अध्याय तुम्हाला वाचायचे आहेत, 5 अध्याय. त्याच्यानंतर आरती तुम्हाला करायची आहे. आरती झाल्यावर घरातल्यांनी सगळ्यांनी तो प्रसाद खायचा आहे. तर प्रसाद फक्त घरचे जे आहेत त्यांनीच खायचा आहे. आणि त्याच्यानंतर तुम्हाला जी उत्तरपूजा आहे म्हणजे ज्या दिवशी तुम्ही सत्यनारायण तुमचे संपणार आहे त्या दिवशी तुम्हाला उत्तरपूजा करायची, म्हणजे सत्यनारायणाची जी मांडणी आहे ती तुम्हाला उचलायची आहे.
ॐ श्रीवरे वरदे वरद प्रचोदयात्. प्राणाय स्वाहा, अपानाय स्वाहा, व्यानाय स्वाहा, समानाय स्वाहा, उदानाय स्वाहा.
तर त्या कथेच्या मागे सगळ्यात शेवटी तो एक मंत्र आहे, तो तुम्हाला म्हणून उत्तरपूजा करायची आहे.
उचला उचला.
तर फक्त एकादशीच्या दिवशी सत्यनारायण करू नका, कारण त्या दिवशी व्रत असतं.
श्री वरुण देवताभ्यो नमः. अलंकाराक्षतं समर्पयामि.
बाकी कोणत्याही दिवशी तुम्ही सत्यनारायणाला सुरुवात केली तरीही चालेल.
श्री वरुण देवताभ्यो नमः. अलंकारादि अक्षतां समर्पयामि.
तर अशा या छोट्याशा माहितीसोबत भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.
हरिद्रा कुङ्कुम सौभाग्यद्रव्याणि समर्पयामि.
श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.